रडू नको बाळा, मी पाण्याला जाते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. लोण्याचा गोळा तुला खायला देते, खायला देते, पाणी घेऊन येते, खायला देते, पाणी घेऊन येते,
खायला देते पाणी घेऊन येते, खायला देते पाणी घेऊन येते.
चांदीचा भवरा, चांदीचा भवरा तुला खेळाया देते, चांदीचा भवरा तुला खेळाया देते, खेळाया देते, पाणी घेऊन येते, खेळाया देते, पाणी घेऊन येते.
मी पाण्याला जाते, रडू नको बाळा, मी पाण्याला जाते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते.
एका जनार्दनी, हा, याचा आवाज वाढवा, आवाज. एका जनार्दनी मी झोका मी देते, एका जनार्दनी झोका मी देते, झोका मी देते, पाणी घेऊन येते, झोका मी देते, पाणी घेऊन येते.
रडू नको बाळा, मी पाण्याला जाते, रडू नको बाळा, मी पाण्याला जाते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते.
वा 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 वा. पूर्वी पोरग रडलं, लोण्याचा गोळा म्हणा ना म्हणा, तुला खायला देते, खायला देते, पाणी घेऊन येते, चांदीचा भोवरा तुला खेळाया देते, खेळाया देते, पाणी घेऊन. आणि आता पोरग रडलं, मोबाईलचं डबड तुला खेळाया देते, खेळाया देते, चार्जर घेऊन येते. काय लय अवघड कार्यक्रम. चांगले संस्कार बघा. मोबाईल वापरू नये ह्या मताचा मी नाही. माझ्याकडे एक सोडून दोन दोन आहे.
पण त्याला काहीतरी पद्धत असते. मोबाईलमुळं संवाद झालाय कमी, माणसं झाली एकलकोंडी, कोणी कोणाशी बोलत नाही, संवाद नाही, प्रेम नाही, डोळे खराब होतात महाराज. म्हणजे भरपूर गोष्टी आहे, पण त्याच्यापेक्षा जास्त लहान मुलांना देणं घातक आहे महाराज. हो, निदान 4-5 वर्ष होईपर्यंत लहान मुलांना मोबाईलच देऊ नये, स्क्रीनही दाखवू नये महाराज. हो, चांगले संस्कार लावा. बरेच पालक मला म्हणतात, महाराज आमचा मुलगा अभ्यासच करत नाही हो, किती करा काही करा तो अभ्यासच. मी म्हणतो मुलांना घरात अभ्यासाचं वातावरणच नाही, यावर तुमचं मत काय? हो, मुलांचा काय दोष आहे? आई वडील जर मोबाईल खेळत बसतील, घरात 4 मोबाईल आणि 8 चार्जर आहे, ते पोरगा अभ्यास करीलच कसं महाराज? घरात अभ्यासाचं वातावरण तर पाहिजे ना महाराज. म्हणून चांगले संस्कार लावा मुलांवर महाराज. माणसाचं चालणं, बोलणं, राहणं, उठणं, बसणं, वागणं चांगलं बोला. आणि कधी कधी काय होतं, आपण कीर्तनात एक वाक्य बोलून जातो, लोक त्याचा वेगळाच अर्थ घेतात. मी एका कीर्तनात म्हणलं, बाबा जसं पेराल तसं उगवेल. काय चुकीचं बोललो का? प्रमाणे शुद्ध बीजा आणि फळे रसाळ. अहो कीर्तन झालं तो माझ्याजवळ म्हणला, महाराज तुम्ही हे बोललेच का? म्हणलं काय बोललो? तो म्हणला जसं पेराल तसं उगवेल. म्हणलं ती बरोबर तर आहे. तो म्हणला साप चुकीचं आहे. म्हणलं झालं काय ती सांगा. तो म्हणला शेंगदाणा पेरला, टरफला आलो कुठून? अहो लय विचित्र महाराज. त्याचं मत असं होतं शेंगदाणाला डायरेक्ट काय आला पाहिजे, कारण जे पेराल. माझी अकलच बंद झाली. डोंबिवलीत कार्यक्रम होता. मी म्हणलं पण आतमध्ये तर शेंगदाणा आहे ना. तो म्हणतो नाही नाही, तुम्ही काय म्हणले जे पेराल. आता काय करावं? पण मी पण हुशार, त्याला म्हणलं तुला उत्तर पाहिजे ना, देतो, फुकट नाही देणार, घरी चहा प्यायला ने. गेलो त्याच्या घरी चहा प्यायला. त्याला म्हणलं फक्त चहा आणि बाकी काय आणू नको. तो आला कपात चहा घेऊन. म्हणलं फक्त चहा. तो म्हणला महाराज फक्त चहाच आणलाय, खारी टोस्ट बटर बिस्किट नाही. अरे म्हणलं फक्त चहा कप. तो म्हणला महाराज कपाशिवाय कुठं चहा असतो का? मग म्हणलं बावळाटा टरफलाशिवाय कुठं शा. तो म्हणला महाराज तुमच्या कुठं नादी लागतं? म्हणलं तुला पहिले अक्कल नव्हती का? अशी लोक असतात महाराज, कुठं काय बोलावं आणि काय विचारावं कळत नाही महाराज. चांगलं बोला ना, देवाने तोंड दिलं कशाला दिलं, चांगलं बोला महाराज, चांगलं वागा एकमेकांसोबत. काही जण असं बोलतात पण नुसता झटकाच महाराज, नुसता झटका. जे जेवायला बसलं आणि त्याची सासूबाई आली, हा म्हणतो आपल्या बायकोला, वय ग आज भाजी काय मामीने केली काय? बायको किचनमधूनच पळत आली, भया तुम्हाला कसं काय कळलं? भाजी माझ्या आईनेच केली पण तुम्हाला कसं काय कळलं? तो म्हणतो काय बोलती, किती सोपं आहे, रोज भाजीमध्ये काळा केस सापडायचा, आज पांढरा केस सापडला.
थोडंच बोलणार पण झटका. या बोलण्याला किंमत आहे का? चांगलं बोला महाराज. परमार्थामध्ये माणसाचं चांगलं बोलणं, राहणं, उठणं, बसणं, वागण्यात बदल झाला पाहिजे महाराज. हो, देवाची भक्ती करा, देवाचं नामस्मरण करा, पवित्र तुळशीची माळ घाला, पांडुरंगाचं नामस्मरण करा, जन्माला आल्याचं सार्थक करून घ्या महाराज. आणि हे सगळं या जन्मात आहे, दुसऱ्या जन्मात नाही महाराज. हो, तुकोबाराय म्हणतात गुण गाईन आवडी हेची माझी सर्व जोडी. भगवंताचं गुण गाईन, पण कसं गाईन? आवडीनं गाईन ना, आवड पाहिजे. हो, बघा, देवाची भक्ती करतात, पण भक्ती करणारे जे भक्त आहेत ते सुद्धा चार प्रकारचे. अर्थ, अर्थार्थी, जिज्ञासू, ज्ञानी. अर्थ म्हणजे जो संकट पडल्यावर देवाची आठवण काढतो. संकट पडल्यावर कोठे गुंतलासी, द्वारकेचा राया, वेळ का सकळा लावेला. हो, अंगाला आला ताप, देवा तू माझा, हा म्हणा ना, देवा तू माझा बाप. आता अंगाचा निघून गेला ताप, देवा मी तुझ्या हा, म्हणजे असा अर्थ फक्त असतो. हो, संकट पडल्यावरच आठवण येते, तोपर्यंत येत नाही. तुमचं जवळचं उदाहरण देऊ का? समजा एखादा शेतकरी शेतामध्ये पाणी भरण्यासाठी गेला, शेत जरा गावापासून थोडं लांब आहे, अचानक लाईट गेली, रात्रीची वेळ आहे, आणि तो व्यक्ती एकटा घरी यायला निघाला, कसा येईल? घाबरत घाबरत येईल ना, राम राम राम. थोडं पुढं गेल्यानंतर कुठं झाडा पानांचा आवाज आला, राम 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 राम. मला वाटलं उडून इथं आली काय. एका कीर्तनात मी असंच केलं, मला त्याला पाणी पाजावं लागलं मागच्या पोराला. हा, म्हणजे कुठं झाडा पानांचा आवाज आला, राम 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 राम. अजून थोडं पुढं गेल्यानंतर कुठं ग्रामपंचायतची लाईट दिसली की म्हणतो, हा आता मला कोण खाणार. याला म्हणतात अर्थ भक्त. संकट पडले की आठवण, तोपर्यंत नाही महाराज. दुसरा भक्त अर्थार्थी. अर्थार्थी म्हणजे फक्त पैशांसाठी देवदेव करतो. तिसरा जिज्ञासू. जिज्ञासू दुरूनच पाहतो, आत येणार नाही, लांबूनच काय चाललंय आत, कोणता महाराज होता रे आज, लांबूनच, आतमध्ये येणार नाही, त्याला जिज्ञासू म्हणतात. आणि सर्वात श्रेष्ठ ज्ञानी भक्त. असे चार प्रकारचे भक्त असतात. भक्ती सुद्धा दोन प्रकारची, आंधळी डोळस. आपली जी भक्ती चाललेली असती ती जवळ जवळ आंधळी, डोळस नाही महाराज. आपली भक्ती आंधळी. कसं कसं सांगू तुम्हाला, महिला म्हणजे कढीपत्ता माहिती आहे का तुम्हाला? अहो माहिती आहे का नाही? मग कधी मी घरी गेलो सांगणार का मला? आता राहिलं थोडाच वेळ राहिला, नीट लक्ष द्या. हा. झाडावर असा हिरवागार काय, आता बोलत जायचं काय, कढीपत्ता तोडला, जुडीत बांधला, बाजारात विकायला आणला, काय कढीपत्ता. एका बाईने 2 रुपयाला विकत घेतला, काय रिक्षात घरी आलं, कोण म्हणा कढीपत्ता, शाबास. कढीपत्त्याला वाटलं बरं आहे बाबा झाडाला लटकण्यापेक्षा आपण रिक्षात घरी चाललोय, पण त्याला माहीत नव्हतं पुढं आपल्यासोबत काय होणार आहे. जशी बाई घरी आली, बाईने त्याचे 2-4 भाऊ पण त्याला गाठवले लसूण. तुम्हाला अनुभव वाटत हा, ते म्हणले बरं आहे बाबा. कढीपत्ता मला झाडाला लटकण्यापेक्षा भाऊबंधात बसलोय, पण त्याला माहीत नव्हतं पुढं आपल्यासोबत काय होणार आहे. बाईने जशी कढई घेतली, तेल टाकलं, हो, आणि या साहेबांना खाली घेतलं. कोणाला? कढीपत्त्याला. असं वरबडलं, दिलं तेलात टाकून, असं बोंबललं कोण, असं कढईच्या बाहेर पळायला लागलं, वरून मिरची, ते आउटच झालं. हा, उकळवलं, शिजवलं, जेवण तयार झालं, जेवणारे बसले, ताटं वाढले, जेवण वाढलं. जेवणाऱ्याच्या ताटात पहिला काय आला? जेवणाऱ्यांनी पहिलं उचललं, बाजूला टाकला. काय महिला म्हटलं पटकन उत्तर द्या, आपली भक्ती म्हणजे कढीपत्ता, ना प्रॉफिट ना लो. ही आंधळी भक्ती. तुका महिने कैसे आंधळे हे गेले विसरून खऱ्या देवा. या भक्तीला किंमत नाही. भक्ती कशी असावी? हे थोर भक्ती आवडते देवा, हे थोर भक्ती आवडते देवा,
हेची थोर भक्ती आवडती देवा, हेची थोर भक्ती आवडती देवा,
हे थोर भक्ती आवडते, हे थोर भक्ती आवडते, हे थोर भक्ती आवडते देवा.
हेची थोर भक्ती आवडती देवा, हेची थोर भक्ती आवडती देवा.
संकल्पावी माया संसाराची, संकल्पावी माया संसाराची, संकल्पावी माया संसाराची, ठेविले आनंद दैसेची राहावे, ठेविले आनंद दैसेची राहावे. संकल्पावी माया संसाराची,
तैसेची राहावे, ठेविले आनंद तैसेची राहावे, तैसेची राहावे.
तैसेची राहावे. वा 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 वा. हो, देवाला आवडणारी भक्ती, ह्याची थोर भक्ती आवडते देवा. संकल्पावी माया संसाराची. कोणत्या संतांनी संसार सोडून द्या आणि असंच फिरत राहा सांगितलं नाही. संसारावरचे जे प्रेम आहे का थोडंफार ते कमी करा आणि देवाच्या चरणी वळवा. हीच थोर आणि आवडती भक्ती आहे. आणि हीच गोष्ट साधू संतांनी 450 वर्षापूर्वी, 800 वर्षापूर्वी सांगून ठेवले, पण लोक ऐकत आणि जवळजवळ लोक चांगलं सांगून ऐकतीच नाही. हा, ऐकतच नाही. मला ऐकलं पाहिजे महाराज. आणि जर ऐकलं नाही तर संत वर्णन करतात बघा. हे जरी नाही काल तरी दुसरा येईल हे जरी नाही काल.
मग दुसरा येईल हे जरी नाही काल,
याचा आवाज वाढवा, याचा वाढवा वाढवा, शाईचा आवाज, लाल लाल वायर वाढवा. हा अजून अजून थोडा, यांचा पण थोडा वाढवा, इको इको देऊन ठेवा. हा हा हे जरी नाही काल तरी दुसरा येईल, हे जरी नाही काल
हे जरी नाही काल, मग दुसरा येईल हे जरी नाही काल,
सरते शेवटी बा काळ बांधून नेईन सरते शेवटी बा.
सरत शेवटी बा काळ बांधून नेईल सरत शेवटी बा.
ए एका जनार्दनी आमचं काय बा जाईल,
एका जनार्दनी आमचा काय बा जाईल,
काय बा जाईल,
काय बा जाईल,
काय बा जाईल.
काय बा जाईल.
पिंगळा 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 महाद्वारी, बोल बोली तो देखा पिंगळा महाद्वारी.
पिंगळा महाद्वारी ऐसा बोल बोलतो पिंगळा महाद्वारी,
पिंगळा महाद्वारी, बोल बोली तो देखा पिंगळा महाद्वारी.
पिंगळा महाद्वारी बोल बोल बोलतो पिंगळा महाद्वारी.
जोरात जोरात. हा हे वर्तमान खोटे तुमचे, वर्तमान खोटे,
वर्तमान खोटे वर्तमान खोटे,
वर्तमान खोटे तुमचे, वर्तमान खोटे.
वर्तमान खोटे तुमचे वर्तमान खोटे.
लटके ना बोलू आम्ही वर्तमान खोटे,
लटके ना बोलू आम्ही वर्तमान खोटे,
लटके ना बोलू आम्ही वर्तमान खोटे.
लटके ना बोलू आम्ही वर्तमान खोटे,
ए वर्तमान खोटे तुमचे, वर्तमान खोटे,
वर्तमान खोटे वर्तमान खोटे,
वर्तमान खोटे तुमचे, वर्तमान खोटे.
वर्तमान खोटे तुमचे वर्तमान खोटे.
लटके ना बोलू आम्ही वर्तमान खोटे, ए लटके ना बोलू आम्ही वर्तमान खोटे.
लटके ना बोलू आम्ही वर्तमान खोटे, लटके ना बोलू आम्ही वर्तमान खोटे.
ए पिंगा गे बाई पिंगा गे, पिंगा गे बाई पिंगा,
पिंगा गे बाई पिंगा गे, पिंगा गे बाई पिंगा,
ए पिंगा गे बाई पिंगा गे, पिंगा गे बाई पिंगा.
पिंगा गे बाई पिंगा गे, पिंगा गे बाई पिंगा.
अवघा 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 दांगड दिंगा गे, अवघा दांगड दिंगा गे,
अवघा धांगड दिंगा गे, अवघा धांगड दिंगा गे,
अवघा दांगड दिंगा गे, दांगड दिंगा गे.
अवघा धांगड दिंगा गे, अवघा धांगड दिंगा गे.
दाताचं दातवन घ्या ग कोणी, टाळ्या. हा, एक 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 साथ. हा, एक माग बसलेले. दाताचं दातवन घ्या ग कोणी, कुंकू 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 घ्या कोणी काळा मणी, कुंकू घ्या कोणी काळा मणी, कुंकू घ्या कोणी काळा मणी, कुंकू घ्या कोणी काळा मणी,
कुंकू घ्या कोणी काळामणी, कुंकू घ्या कोणी काळामणी, कुंकू घ्या कोणी काळामणी, कुंकू घ्या कोणी काळामणी.
ए दाताचं दातवन घ्या ग कोणी, कुंकू घ्या कोणी काळा मणी,
दादा कोणी घ्या कोणी, कुंकू घ्या कोणी काळामणी.
दाताचं दातवन घ्या ग कोणी. तुम्ही वाजवणार नाही, तुम्ही पुढे जाणार नाही. हा, एक साथ एक साथ एक. कुंकू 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 घ्या कोणी काळा मणी, कुंकू घ्या कोणी काळा मणी, कुंकू घ्या कोणी काळा मणी, कुंकू घ्या कोणी काळा मणी,
कुंकू घ्या कोणी काळामणी, कुंकू घ्या कोणी काळामणी, कुंकू घ्या कोणी काळामणी, कुंकू घ्या कोणी काळामणी.
या या शेजारणीनं, या या शेजारणीनं बरं नाही केलं बया. मला सगळं दिसतंय बरं का. या या शेजारणीनं बरं नाही केलं बया, मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया,
पंढरीला नेलं ग बाया, मला पंढरीला नेलं ग बाया.
या या शेजारणीनं बरं नाही केलं बया. थोडा आराम करायचा आपला. हा हा, जोरात. मी एकटाय, तुम्ही सगळे. या या शेजारणीनं वा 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 बरं नाही केलं बया, मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया,
पंढरीला नेलं ग बाया, मला पंढरीला नेलं ग बाया.
ए अम वागा सोम वागा प्रेम नगरावारी, सावध होणे भजनी लागा देव करा कैवारी. माझ्या मी थांबल्यावर कसं काय वाजवता तुम्ही? माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी, माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी,
मल्हारीची वारी, मल्हारीची वारी, मल्हारीची वारी, मल्हारीची वारी.
वागा सोम वागा प्रेम नगरावारी, सावधोनी भजनी लागा देव करा कैवारी. माग बसलेले जरा आवाज कमी होते बरं का. ए माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी, माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी.
मल्हारीची वारी, मल्हारीची वारी, मल्हारीची वारी.
सगळ्यांचे हात वर, हात वर, हा. हात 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 हात, गोलापूरकर हात वर करा. माग बसलेले एक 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 एक. ए पिंगळा महाद्वारी, बोल बोली तो देखा पिंगळा महाद्वारी.
पिंगळा महाद्वारी, बोल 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 पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी, बोल बोल पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी, बोल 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 पिंगळा महाद्वारी.
वा वा वा.